भूमध्य समुद्राच्या या निळाशार पाण्याला छेदत आमची बोट निघाली आहे एका प्रसिद्ध बेटावरती. हे ठिकाण कान या शहरापासून फक्त एका मैलाच्या अंतरावर जरी असलं तरी माझी उत्सुकता तर काही कमी होत नव्हती. त्यामुळे बोटीच्या बाहेर उभं राहून मी असा नजारा बघत होते. हे ग्रास बेड्सही इथली स्पेशालिटी आहे. याशिवाय इथे एक किल्ला, ॲक्वा म्युझियम, सिमेट्री आणि बरंच काही आहे. तर
Namaskar, Bonjour, me ahe priya आणि चला एक्सप्लोअर करूया हा बेट.
आणि या बेटाचं नाव आहे Sainte Marguerite. या बेटाबद्दल सांगायचं म्हणजे हे बेट असं काहीसं लांबुडकं 3 किलोमीटर लांब आणि 800 मीटर रुंद आहे. इथे बऱ्याच गोष्टी आहेत करायला आणि या बेटावरतीही सपाट जमीन नव्हती. इथे आम्हाला सुरुवात करतानाच 2 जिने वर चढायला लागले होते. आता इकडे जाऊ का तिकडे असं म्हणत आम्ही एक रस्ता पकडला आणि सुरू झाली आमची एक्सप्लोरेशन. या बेटावरती कुठेच कोणत्याही प्रकारचं वाहन अलाउड नाही आहे. तर बेटीवरून उतरल्या उतरल्या आम्हाला चालतच पूर्ण भाग एक्सप्लोअर करायचा होता. इथे जिथे घरं आहे तिथे पक्का रस्ता होता, पण मात्र बाकी सगळीकडे असा कच्चा रस्ता होता. कारण हे एक जंगल फॉरेस्ट मिनिस्ट्रीच्या अंडर रिझर्वड एरियामध्ये येतं जनरली. आणि इथेही त्यांनी बऱ्याच ठिकाणी असे बसायला बाकं आणि छोटे छोटे गार्डन करून ठेवलेत, जेणेकरून लोकं इथे येऊन पिकनिक करू शकतील. सगळीकडेच वेगवेगळी झाडं, वेली, फुलं, सगळंच मुख्य जमिनीपासून वेगळं. जिकडे बघावं तिकडं हिरव्या रंगाच्या वेगवेगळ्या छटा पसरल्या होत्या. बराच वेळ आम्ही फक्त झाडच पाहत होतो आणि मग आम्हाला एक फॅमिली त्यांच्या पिकनिकवर आलेली दिसली. थोडं पुढे गेलो आणि अशा वेली, खूप साऱ्या वेली या झाडाच्या आधाराने उभ्या दिसल्या. मग आलो एका कोपऱ्याला, जिथे परत एक होतं छोटंसं गार्डन, जिथे दगडांच्या साहाय्याने छोटेसे क्यूट बेंच त्यांनी केले होते. आणि इथे या झाडांचं असं वेगळेच फळ पडलेले आम्हाला दिसत होते. खूप सारे लगडलेले होते, पानांपेक्षा ती फळं जास्त दिसत होती. मी एका फुलपाखराचा पाठलाग करत होते, पण ते काही माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद नाही झालं. पण ते असं डिट्टो या फुलांच्या आकाराचं आणि फुलांच्या वरती असलेल्या छटांसारखं होतं. आणि हे बेटही 6व्या शतकापासून ते 19व्या शतकापर्यंत सेल्टिक लिगरियन, रोमन, त्यानंतर स्पॅनिश, त्यानंतर रिसेंटली जर्मन, इटालियन आणि मग फ्रेंच झालं आहे. तर बरेच राज्यकर्ते यांचं राज्य होतं इथे. मग मला दिसली ही निलगिरीची झाडं, ज्यांचा वास घेऊन मी पोहोचले माझ्या शाळेच्या दिवसात. कारण शाळेच्या बाजूलाच 5-6 निलगिरीची झाडं होती, जिथे आम्ही जेवायला जायचो, ज्याच्याखाली बसून अभ्यास करायचो. पण चला त्या सुंदर दिवसांकडून येऊयात आत्ताच्या सुंदर दिवसाकडे, जिथे या झाडांची कमान आपल्याला बघायला दिसतीये. खूप सुंदर वातावरण होतं तिथे. आणि जिथे मी मगाशी म्हणत होते की घरांच्या पुढे हा पक्का रस्ता फ्रान्समध्ये असतोच, तर इथे फक्त या ठिकाणी असा पक्का रस्ता होता. आणि या घरातल्या लोकांनीही या बेटाला साजेसं असं त्यांनी स्वतःचं घर आणि अंगण वेगवेगळ्या वेलींनी, फुलांनी सजवलं होतं. आणि हा जो समोर दिसतोय किल्ला, तो 14व्या लुईंनी 16व्या शतकात बांधला होता. आणि ही 5 टनांची तोफ आणि त्यावरची इतकी सुंदर नक्षी, 14व्या लुईला सन किंग म्हणायचे आणि त्याला अनुसरूनच त्यांनी त्या तोफेवरतीही त्याचं चिन्ह कोरलं होतं. या पक्षाला हाय करून आम्ही गेलो त्या छज्जावरती, जो बोटीवरून आम्हाला दिसत होता आणि इथून समोर कान दिसत होतं. आणि या आहेत 2 विहिरी किल्ल्यावरच्या. बाकी किल्ल्यावरती असे वेगवेगळे दालनं होती, नॉर्मल फ्रेंच घरं असतात तशीच. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे इथलं कारागृह, जे आता म्युझियम बनवलं आहे, तिथे एका गूढ कैद्याला ठेवण्यात आलं होतं 11 वर्षासाठी. काही जण म्हणतात की तो 14व्या लुईचा वडील होता, काही जण म्हणतात मोठा भाऊ होता आणि काही जण म्हणतात की तो एक राजकीय कैदी होता. पण काय नक्की ते अजूनही कुणालाही कळालेलं नाही आहे आणि हे रहस्य कालाच्या ओघात रहस्यच बनून राहिलं. आणि या इथे असे म्युझिशियन लोकं त्यांची प्रॅक्टिस करत होते. एवढं सुंदर वातावरण, समोर समुद्र आणि ऐकायला एवढं गोड संगीत, एवढं भारी वाटत होतं म्हणून सांगू. आणि थोडंसंच पुढे गेल्यावरती आम्हाला दिसली ही एक अशी वास्तू ज्याच्या चारी बाजूनी खण खोदली होती, जेणेकरून शत्रू आला की त्यांना ते संरक्षणासाठी वेळ मिळेल. आणि त्याबरोबरच होती ही सिमेट्री रशिया आणि अँग्लो फ्रेंच यांच्यातल्या युद्धातील शहीदांची.
जिथपर्यंत नजर पोहोचते तिथपर्यंत एकाच उंचीची आणि एकाच आकाराची झाडं दिसत आहेत. मला कधी कधी प्रश्न पडतो, फ्रेंच माणसांची शिस्त यांनी या झाडांकडून तर शिकली नाहीये.
सांगितल्याप्रमाणे हा बेट त्याच्या जैवविविधतेसाठी, त्याच्या या ओक आणि पाईनच्या झाडासाठी बराच फेमस आहे. आणि इथल्या झाडातून जाताना असं वाटत होतं दोन्ही बाजूंनी कमानी केल्यात आणि आपण त्याच्यातून आत चालत चालत एका सुंदर वाटेवरती चाललोय. आणि एक वेळ अशी आली जिथे चारी बाजूनी 4 रस्ते गेले होते समांतर, आपल्या ट्रॅफिक सिग्नलसारखे. आणि इथेही काटक्यांचा टेंटही बनवला होता. परतताना परत एकदा घरांच्या बाहेर या सुंदर वेली लावलेल्या दिसल्या. घर कसंही असो, लहान मोठं, पण घराला मोठं अंगण हवं आणि अशा वेली झाडं लावता आली पाहिजेत असं मनोमन वाटलं ते बघून. आणि परतताना परत समुद्राच्या किनारी असा सुंदर देखावा बघितला. असं वाटत होतं तिथून परतूच नये, पण काय करावं, इथली शेवटची बोट परत कानला 5 वाजता निघणार होती. त्यामुळे अनायासे आम्हाला तिथून निघावं लागलं. आणि आता ऊन पडल्यामुळे हे समुद्राचं पाणी अधिक निळं आणि अधिक चकाकणारं दिसत होतं. या किल्ल्याला, या सुंदरशा बेटाला बाय करून आम्ही परत निघालो कानकडे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much. Like, share and subscribe.